नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये अतिशय चविष्ट असे आगळ्या वेगळ्या पद्धतीने तांदळाचे पापड पाहणार आहोत. तर ही ते अजिबात को कोणत्याही प्रकारे आपल्याला खिशी खिशी काढायची नाही, तसेच पीठ अजिबात एक किंचितही वाया जात नाही. तसेच यूट्यूबवर पहिल्यांदाच अशा सोप्या पद्धतीने आगळे वेगळे कलरफुल म्हणजेच रंगीत असे तांदळाचे पापड पाहणार आहोत. तर हे तुम्ही तुमच्या सोयीनुसार बनवू शकता, ह्यासाठी कोणतीही पूर्वतयारीची गरज नाही. तांदळाचे पीठ जर घरात असेल तर तुम्ही कधीही कोणत्याही वेळी हे पापड पाहू शकता. चार ते पाच पट फुलणारे तांदळाचे पापड करू शकता. तर रेसिपी आवडली तर प्लीज जास्तीत जास्त लाईक अँड शेअर करा. तर हे हलके फुलके तसेच अजिबात तेलकट न बनणारे तांदळाचे पापड कसे करायचे हे पाहे जर तुम्हाला आवडले तर नक्की व्हिडिओ लाईक अँड शेअर करा. तर इथे पाहूया, तांदळाचे पीठ घेतलेले आहे. तर इथे रेशनिंगचे तांदूळ स्वच्छ धुवून ते मी दळून आणलेले आहे. तर इथे तांदळाचे पीठ मी चार वाटी घेतलेले आहेत, कारण मी चार रंगाचे पापड करणार आहे म्हणून. तर इथे तांदळा तांदळाचे पीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. तर हे तांदळाचे पीठ जवळपास अर्धा किलो आहे. तर इथे चार वाटी तांदळाचे पीठ मी मोजून घेतलेले आहे. तर ते का तेही सांगते. तर अशा प्रकारे तांदळाचे पीठ छान चाळून घेत आहे, जेणेकरून त्यामध्ये काही जाडकण असेल ते साईडला होतील. तर अशा प्रकारे छान पीठ चाळून झाल्यानंतर ह्यामध्ये मीठ टाकायचे आहे चवीनुसार आणि इथे एक लहान चमचा खाण्याचा सोडा टाकला आहे, जो आपण भजी करण्यासाठी वापरतो तो, तर तोही छान ह्यामध्ये मिक्स करणे. जर तुम्हाला पापड खार वापरायचा असेल तरीही तुम्ही वापरू शकता. तर ह्या पिठामध्ये मीठ आणि खाण्याचा सोडा छान मिक्स करून झाल्यानंतर ह्या पिठाचे आपण चार भाग करून घेणार आहोत. त्यातील एक भाग आपण दुसऱ्या भांड्यात काढून घेणे. तर हा आपण व्हाईटच भाग ठेवणार आहे म्हणून आपले इथे पीठ छान मळून घेत आहे. तर मळण्यासाठी कोणत्याही प्रकारे गरम किंवा कोमट पाण्याची गरज नाही. जसे आपण भाकरीचे पीठ मळतो नॉर्मल पाणी घेऊन, तसे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे आहे. तर पीठ हे छान आपण भाकरीला मळतो तसे मऊसूत आणि नरम छान मळून घेणे. तर इथे पाहू शकता, तर हे आपले पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला एका ओल्या कपड्यामध्ये झाकून ठेवायचे आहे अशा प्रकारे. तर दुसरी अजून एक वाटी घेऊन ह्यामध्ये पिवळा रंग मिक्स करणार आहे. जर तुम्हाला रंग नसेल वापरायचा तरी पूर्ण तुम्ही हे अशाच प्रकारे व्हाईट पीठ मळून घेतले तरी चालेल. तर इथे मी पिवळा रंग टाकलेला आहे, तोही छान पहिल्या पिठाच्या गोळ्यासारखा मळून घेणार आहे. तर इथे पाहू शकता छान पीठ असे मळून घेऊन तेही आपल्याला झाकून ठेवायचे आहे.
तर इथे अजून दोन भाग राहिलेले आहेत. तर एका भागामध्ये ऑरेंज रंग आणि दुसऱ्यामध्ये हिरवा रंग मिक्स करून घेत आहे. तर हेही दोन पीठ आहे आपले आहेत ते छान आपण मळून घेणार आहोत. तर इथे पुन्हा एकदा सांगते, जर तुम्हाला रंग कलरफुल पापड बनवायचे नसेल तर नुसते आपण व्हाईट पीठ मळून घेतले तरी चालेल. तर आता ह्या चार रंगाचे प्रत्येक गोळ्याचे मी चार भाग करून घेणार आहेत. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे चारही रंगाचे रोल घेऊन ते चार भागामध्ये डिवाईड करणार आहे. जसे तुम्हाला पापड बनवायचे आहे तसे हे जे तुम्ही भाग करू शकता. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे ग्रीन रंगाचे चार भाग करून घेत आहे. तसेच ह्या तिन्ही रोलचे मी चार चार भाग बनवून घेते. जर इथे तुम्हाला पुन्हा सांगते, जो रंग आवडेल त्याचा रोल बनवला तरीही चालेल. तर इथे मी जो चार भागामधला एक भाग काढून त्याचे पुन्हा दोन भाग बनवलेले आहेत. तर तेही आपल्याला छान रोल करून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता या चार रंगाचे एक भाग घेऊन त्याचे दोन भाग केलेले होते, तेही छान अशा प्रकारे रोल करून घेणे एकसारख्या साईजमध्ये. तर हे इथे तुम्ही एक पातळ किंवा जाड असा रोल कोणताही झाला तरीही चालेल. नंतर तुम्ही जसजसे बनवाल तुम्हाला तसतशी आयडिया येईलच. तर हे चार रोल एकत्र करून हलके पाणी लावून घ्यायचे आहे, कारण जेणेकरून ते मधल्या भागामध्ये पोकळ राहणार नाही, छान चिकटले जातील. तर अशा प्रकारे छान रोल करून आपल्याला साईडने दाबून घट्ट असा रोल ह्याचा बनवून घ्यायचा आहे. जर तुम्हाला एकाच रंगाचा पापड पाहिजे तर एकच रोल अशा प्रकारे बनवा. तर हा रोल दोन इंचाचा बनवून घेतलेला आहे. तर इथे एका कढईमध्ये पाणी ठेवलेले आहे उकळण्यासाठी. तर छान पाणी इथे उकळलेले आहे. तर हा रोल टाकून रोल बुडेल इतपत आपल्याला ह्या खाली कढईत पाणी घेतलेले आहे आणि हा रोल आपल्याला पंधरा ते वीस मिनटं शिजवायचा आहे. पण ह्याबरोबर आपण बाकीचे रोलही टाकणार आहेत. पण हा पहिला रोल टाकल्यानंतर एक मिनटं छान शिजल्यानंतर बाकीचे रोल आपण सोडणार आहे, जेणेकरून ते एकमेकाला चिकटणार नाहीत. तर इथे पाहू शकता मी पुन्हा एकदा एक रोल बनवून घेतलेला आहे. तसाच दुसरा रोल मी तीन रंगाचा बनवणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता हा तीन रंगाचा रोलही बनवून झालेला आहे आणि पहिला रोल टाकून आपला दोन मिनटं झालेले आहेत. तर दुसरे रोल त्याच्या साईडने सोडणे म्हणजे ते आता आपल्या ह्या एकमेकाला चिकटणार नाहीत. तर इथे गॅस आपल्याला मीडियम ठेवून हा ते रोल आपल्याला पंधरा ते वीस मिनटं शिजवून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकता कोरड्या पिठाचा वापर करून मी एक व्हाईट प्लेट अशी बनवून त्यामध्ये ऑरेंज रंग फिल केलेला आहे, तोही छान भरून घेणे. तर इथे आवडीनुसार रंग वापरून कलरफुल तुम्हाला बनवून घ्यायचे आहे. तर हे पाणी उतू जाते तेव्हा झाकण काढून सारखी त्याची वाफ काढून घेणे. तर अशा प्रकारे तर ह्यासाठी उक हे रोल शिजवण्यासाठी मोठे भांडेच वापरा, जेणेकरून ते छान रोल शिजले जातील. तर हे रोल पाण्यावर छान तरंगल्यानंतर समजून जाणे की आपले रोल छान शिजलेले आहेत. जोपर्यंत रोल हे पाण्यावर तरंगत नाही तोपर्यंत शिजवून घेणे.
तर पाहू शकता दुसरा भाग मी त्यात टाकत आहे. तर प इथे व्हिडिओ जरी फास्ट झाला असेल तर एक रोल टाकल्यानंतर एक मिनिटानंतर दुसरे रोल मी ह्यात टाकून तेही छान शिजवून घेणार आहेत. आणि हे रोल आपल्याला अर्धा ते एक तास थंड करून घेणे. थंड झाल्यानंतर तुम्ही सुरीच्या साहाय्याने कट करू शकता. पण इथे हे रोल तीन रंगात आहे, तर सुरीने कापताना बऱ्याच वेळेला पीठ चिकट असते हे तांदळाचे, तर हे रोल फाकले जातात. म्हणून इथे दोऱ्याच्या साहाय्याने जसे आपण उडदाच्या पापडाच्या लाट्या बनवतो तसे इथे कट करून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता तुम्ही छान दोऱ्याच्या साहाय्याने हे या लाट्या कट होत आहेत. तर ही सो पद्धत मला अतिशय सोपी वाटली म्हणून मी दोऱ्याच्या साहाय्याने अशा प्रकारे रोल कट करून घेत आहे. तर हे रोल तुम्ही पाव इंच, अर्धा इंच जितके तुम्हाला पापड लहान मोठे पाहिजे तेवढे तुम्ही कट करू शकता. तसेच रोल हा किती जाड बारीक आहे त्यानुसार ही पापडाची साईज ठरली जाते. तर अशा प्रकारे पाहू शकता पाव इंचाचे कट करून घेतलेले आहे. पुन्हा एकदा सांगते, हे रोल शिजल्यानंतर पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. अर्धा ते एक तासानंतर तुम्ही हे पापड बनवण्यासाठी घेऊ शकता. तर इथे पहिली पद्धत तुम्हाला दाखवते. दोन्ही शीटमध्ये हा पापडाची रोल सॉरी पापडाची गोळी ठेवून मी लाटण्याच्या साहाय्याने लाटून घेत आहे. तर ह्या शीटला आपण अजिबात तेल लावलेले नाही. जर पापड तुमचा प्लॅस्टिक शीटला चिटकत असेल तर नवीन प्लॅस्टिक शीट घ्या किंवा किंचित तेल लावून हे पापड लाटून घ्यायचे आहे. तर पापडाच्या मशीनमध्येही तुम्हाला करून दाखवते. तर इथे दोन्ही शीटमध्ये पापड ठेवून पाहू शकता जाडसर ला आपला हा पापड झालेला आहे. तर पुन्हा एकदा मी लाटण्याच्या साहाय्याने लाटून घेणार आहे. जरी हे पापड जाड राहिले तरीही छान फुलतात, अजिबात काळजी करू नका. पण जितके तुम्ही हे पापड पातळ लाटाल तितके अतिशय छान फुलतात. तर इथे पाहू शकता पुन्हा एकदा लाटून घेतलेले आहे. जर तुम्हाला प्लॅस्टिक शीट वापरायची नसेल तर पोळपाटाला व बेलण्याला किंचित तेल लावून तुम्ही अशा प्रकारे ही पापड लाटून घेऊ शकता. पण मला प्लॅस्टिक शीटमध्ये सोयीचे वाटले म्हणून मी सर्व पापड प्लॅस्टिक शीटमध्येच लाटून घेणार आहे. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे पापड आपला छान पातळ असे लाटून झटपट तयार होतात. आणि हे पापड एका प्लॅस्टिकच्या शीटवर किंवा कॉटनच्या कपड्यावर टाकून पंख्याखाली पाच ते सात तासामध्ये छान कडकडीत वाळतात. तर हे पापड तुम्ही स्टोअर करण्यापूर्वी दोन तासाचे कडकडीत ऊन ह्याला दाखवा, जेणेकरून हे पापड वर्ष दोन वर्ष छान टिकतील. तर हे पापड जर तुम्हाला एकाच रंगात बनवायचे असतील तरी नक्की बनवा. फक्त हे रोल पूर्णपणे पाण्यावर तरंगले गेले पाहिजेत इतके शिजवायचे आहेत. तसेच पूर्णपणे थंड झाल्यानंतरच कट करून लाटायला घ्यायचे आहे, एवढी काळजी घ्या.
तर हे पापड मी तुम्हाला तळूनही दाखवते. अतिशय चौपट ते पाचपट आणि खुसखुशीत हलके फुलके बनतात. तर इथे पाहू शकता, ही माझी पापड बनवण्याची पद्धत प्लीज तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. व्हिडिओ जरा तरी आवडला असेल तर प्लीज जास्तीत जास्त लाईक अँड शेअर करा. तर हे पाहू शकता, तुम्हाला एकच नाही खूप सारे पापड मी तळून दाखवत आहे. अतिशय सुबक दिसत आहे, चवीला अप्रतिम आहेत, हलके फुलके आहेत, अजिबात तेलकट बनत नाही. नक्की ट्राय करा. तर यूट्यूबवर पहिल्यांदाच हे रंगीत कलरफुल पापड दाखवलेले आहेत. ही आगळी वेगळी आणि सोपी पद्धत तुम्हाला कशी वाटली प्लीज मला कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. आणि हे नक्की पापड तुम्ही ट्राय करा, बनवायला अतिशय सोपे आहे, चवीला अप्रतिम आहे. नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.